सामोसा आणण्यास नकार दिल्याने एका मजुरावर चाकूने वार करत गंभीर जखमी केल्याची घटना घडली आहे. सदरची घटना शुक्रवार दिनांक एकोणतीस ऑगस्ट रोजी दुपारी तीन ते चार वाजण्याच्या सुमारास झुलेलाल चौकातील एका देशी दारू विक्रीच्या दुकानात घडले. या प्रकरणी जखमी नितीन कल्लप्पा मोरे, वय वर्ष चाळीस, राहणार शांतीनगर, SANGLI यांनी SANGLI शहर पोलिसात ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून हल्ला करणाऱ्या वासिम नदाफ याच्यावर गुन्हा दाखल केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की जखमी नितीन मोरे दिनांक एकोणतीस ऑगस्ट रोजी दुपारच्या सुमारास झुलेलाल चौकातील देशी दारूच्या दुकानात काम करत होते. त्यावेळी संशयित वसीम नदाफ, पत्ता माहीत नाही, हा दुकानात निघून आला. त्यांनी फिर्यादी नितीन मोरे यास समोसा आणण्यास सांगितले. मात्र मोरे यांनी त्यास साफ नकार दिला आणि याचा वसीम यास राग आला. त्याने खिशातून फोल्डिंगचा चाकू काढला आणि मोरे यांच्या डाव्या दंडावर आणि पोटावर वार केले. यामध्ये मोरे गंभीर जखमी झाला. दरम्यान संशयित वसीम याने घटनास्थळावरून पलायन केले. उपस्थितांनी तातडीने नितीन मोरे यास रुग्णालयात दाखल केले. पोलिसांनी संशयित वसीम नदाफ याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, S B N Marathi.